सेना पक्षाचा महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा
विजय असो. विजय असो.
तुकाराम मुंढे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुकाराम मुंढे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुकाराम मुंढे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा
विजय असो.
मुख्यमंत्री यांना सुद्धा आमची मागणी आहे की अशा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याचे मनोबल खचलं नाही पाहिजे, त्यांना काम करण्याची ऊर्जा निर्माण झाली पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. व ज्यांनी अशी बेकायदेशीरपणे मागणी केलेली आहे, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावे अशी मागणी करणाऱ्या कृष्णा खोपडे यांची खोपडी ताळ्यावर आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज द्यावी व त्यांनाच या सभागृहातून निलंबित करण्यात यावं अशी मागणी या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने.